नमो वेंकट.
Solapur महानगरपालिका दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक नऊमध्ये प्रभाग नऊ ड मध्ये मी अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहे. आज खऱ्या अर्थानं दाजी गणपतीचे आशीर्वाद घेऊन या ठिकाणी प्रचाराला सुरुवात करत आहे. माझे प्रचार प्रत्येकाच्या घरोघरी राहणार आहे. मी पदयात्रा किंवा जाहीर सभा अशा पद्धतीवर भर न देता प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन मतदार राजांना भेटून आतापर्यंत केलेले कामं आणि यापुढं काय करणार आहे ते सगळं सांगण्याचा प्रयत्न करेन आणि मतदार राजा मला आशीर्वाद देतील. दाजी गणपतीचे आशीर्वाद आताच मिळालेले आहे. माझं चिन्ह आहे सफरचंद. दाजी गणपतीचा आशीर्वाद देखील सफरचंदाने मिळालेले आहे. मी सर्व या भागातल्या सर्व नागरिक बंधू भगिनींना नम्र विनंती करतो की एक सच्चा काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीशी आपण सर्वांनी उभे राहावं. येणाऱ्या पंधरा तारखेला मतदाना दिवशी सफरचंद या चिन्हावर एक मत देऊन आपण मला बहुमताने निवडून द्यावं अशा प्रकारची आजच्या या प्रसंगी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, तुम्हाला एक सवाल मला विचारायचा आहे. तुम्ही आता हे कितवा टर्म आहे? आता याच्यापेक्षा आधी पहिला ठा थांबला होता का या प्रभागमध्ये?
या प्रभागामध्ये म्हणजे मी दोन हजार चारला थांबलो होतो, त्यावेळेला
कोणता अपक्ष अपक्ष म्हणून थांबला होता का कोणत्या पार्टी धरून?
काँग्रेस पक्षाकडनं थांबलो होतो, परंतु या वेळेला जरा काही घोळ झाल्यामुळं मला काय उमेदवारी मिळाली नाही आणि मी काँग्रेस पक्षाकडे मागणी बी केलेलं नाही आहे. आज खरं सांगायचं म्हणलं तर या भागातले जे उमेदवार आहे भारतीय जनता पक्षाचे माननीय मेघनाथ येमूल, पहिल्यांदा त्यांना राजकारणात मी आणलो आणि काँग्रेस पक्षाकडनं उमेदवारी मी देऊ घातलो होतो आणि निवडून देखील आलता. आज काय झालं काय नाही, त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये गेलेले आहे. आज आपण सगळं पाहता, मी कोणावर टीका करणार नाही आहे. मी एवढंच सांगेन की या भागामध्ये अनेक कामं मी केलेले आहे. उदाहरणार्थ कर्डिंग नगरमध्ये देखील गेल्या पंचवीस वर्षापासून जे रेगाळात पडलेलं काम होतं ते देखील आम्ही धडपड करून केलेले आहे. अशाच पद्धतीनं माझ्या कामाच्या जोरावर मी मतदान मागणार आहे. मतदार राजांनी मला आशीर्वाद देतील अशा प्रकारचे दाजी गणपतीचे आशीर्वाद घेऊन मी या ठिकाणी प्रचाराला सुरुवात करत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.